पडू दे, खड्ड्याच्या मागे कॉन्ट्रॅक्ट निघू दे, मोठा ठेका निघू दे, अधिकाऱ्याला मलई मिळू दे, जनतेचं वाटूळ होऊ दे, जनतेच्या पैशाचा उधळवास होऊ दे, पण या रस्त्याकडे अधिकाऱ्याचं लक्ष नाही जाऊ दे. माझी अधिकाऱ्यांना अहिल्या पुलाच्या बाबतीत मी आज विधी आणि पूजा अर्चा अहिल्या पुलावर केलेला आहे. माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे, लोक देवाचा विधी करतात, पण मी एक समाजसेवक सूरज राठी या नात्याने खड्ड्याचा विधी केलेला आहे. कारण हजारो लोक या पुलावरून ये जा करतात, त्यांचे अपघात होतात. अपघाताला कारण ठरतो हा खड्डा आणि हा खड्डा मृत्यूला निमंत्रण देतो. म्हणून माझी एक कविता आहे, खड्ड्या खड्ड्या मोठा हो, खड्ड्या खड्ड्या मोठा हो, खड्ड्यात गाडी जाऊन कुणाचा तरी अपघात हो, आणि अपघात झाल्यानंतर अधिकाऱ्याला जाग येऊ, असं म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. कारण हा खड्डा अहिल्या पुलावरील असे अनेक खड्डे आहेत.